तर हळू जाऊ दे, हळू जाऊ दे, थोडं हळू. मंडळी नमस्कार. सध्या शेती ही आधुनिक साहित्याच्या बळावर त्या ठिकाणी व्हायला लागली आणि शेतीमध्ये आधुनिक अवजार आले. सध्या शेती करताना त्या ठिकाणी बैल मिळत नाही, बैलजोडी मिळत नाही. बैलजोडी सांभाळणे, ती त्या ठिकाणी शेतीकरता वापरणे ही खर्चिक भाग व्हायला लागली. त्यामुळे बळीराजा, शेतकरी राजा त्या ठिकाणी यंत्राच्या सहाय्याने शेती करायला लागला आहे. पूर्वी बैलाच्या सहाय्याने त्या ठिकाणी मका, ज्वारी, बाजरी काय जी कडधान्य असतील ती पेरली जायची. पण आता त्या ठिकाणी ट्रॅक्टर शेतीमध्ये आला आणि ट्रॅक्टरला लागणारी अवजारं त्या ठिकाणी शेतीमध्ये आली आणि ट्रॅक्टरला जोडून अवजारांच्या सहाय्याने त्या ठिकाणी पेरणी केली जाते. माझ्यासोबत संगेवाडी तालुका सांगोला येथील खंडागळे नावाचे एक गृहस्थ आहे. त्यांनी स्वतः या ठिकाणी स्वयंचलित असणारं पेरणी यंत्र या ठिकाणी तयार केले आणि हे पेरणी यंत्र मंडळी इतर पेरणी यंत्रापेक्षा वेगळे, थोडं हटके, कारण ह्या पेरणी यंत्राचे बिया टाकायची सिस्टीम जी आहे ती पुढच्या बाजूला केली आणि त्या ठिकाणी काही छोटे छोटे अशा ग्लास त्या ठिकाणी बसवला आहे. म्हणजे ड्रायव्हरला मागे बघितलं बरोबर बी पडतंय का नाही पडतंय ही सगळी त्या ठिकाणी त्या ग्लास त्या ग्लासमधून त्या ठिकाणी दिसते. वेगळं असणारं पेरणी यंत्र ज्यांनी निर्माण केले ते खंडागळे साहेब, ज्यांनी हे पेरणी यंत्र घेतले, ज्यांना फायदा झाला, असेही दोन शेतकरी माझ्यासोबत आहे. त्या ठिकाणी शेती करताना अवजाराच्या साहाय्याने, यंत्राच्या साहाय्याने शेती करणे, उदाहरणार्थ पेरणी करणे ही सोपी आहे का आणि या पेरणी पेरणी यंत्राचं काय वैशिष्ट्य आहे, हे सगळं पेरणी यंत्राचे निर्माते खंडागळे आणि ज्या शेतकऱ्यांनी वापरलं या सगळ्यांकडनं आपण ह्या यंत्राची माहिती घेत आहोत. नमस्कार, तुमचं काय नाव?
नमस्ते, तुकाराम सुखदेव खंडागळे.
बरं, पे तुम्ही निर्मिती केली, कसं काय ही आयडिया म्हणजे कशी सुचली तुम्हाला?
मी संगेवाडी येथे राहतो. हां हो, मी स्वतः केलं आहे. मी मा मी आधी मॅकॅनिक आहे, ट्रॅक्टर मॅकॅनिक.
बर.
मग मी आणून विकत होतो बाहेरून दुसऱ्या कंपनीचे.
बर बर बर
मग मला म्हटलं, असं म्हटलं की आपण स्वतः निर्माण करूया काय तर आणि इतरापेक्षा वेगळं करूया.
बर बर
म्हणजे प्रत्येकाचं बॅच पाठीमागे येतं आहे, आपलं सिस्टीम पुढे घेऊया आपण, जेणेकरून शेतकऱ्याला कळलं पाहिजे, त्या पेरणाऱ्याला कळलं पाहिजे की बी पडतोय का नाही, नाहीतर शेतकऱ्याचं नुकसान होतं आहे.
बर बर हं, हं, हं.
एक एक दोन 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 तीन तीन फूट बीच पडत नाही काय काय वेळेला.
बरोबर, हां,
मग त्यासाठी त्या ड्रायव्हरला समजलं का ते थांबून तो चेक तर करू शकतोय.
बरोबर, हां,
ह्याच्यासाठी आपण बॅचची सिस्टीम पुढे घेतले. आणि इतर पेरणी यंत्रापेक्षा आपल्याला आता एक एकरी दोन पिशव्या आठ किलो बी लागत असेल तर त्या शेतकऱ्याला बारा किलो दहा किलो एक्स्ट्रा बी घ्यायला लागायचं, म्हणजे दोन तीन किलो एक्स्ट्रा बी लागायचं.
पुढं घेतले, हां, बरं
आपल्याला तसं नाही, अर्धा किलो एक्स्ट्रा बी लागतंय.
बर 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 हां,
हे तर शेतकऱ्याला फायदा होतो ह्याच्यामुळं. आणि दुसरी गोष्ट, हे जे ग्लास असल्यामुळं त्या ड्रायव्हरला स्पष्ट दिसतोय किती बी राहिले त्या त्या कप्प्यामध्ये.
हं, बर
आणि ह्याची फ्रेम एकदम मजबूत केले, अपोलोचे पाईप वापरले आणि हेवी बनवले की की तुटून फुटून त्या दुरुस्ती लवकर यायला येऊ नये करू नये असं.
आता ही यंत्र काय काय काम करतं पेरणीसोबत? काय काय?
ज्वारी, बाजरी, मका तुम्ही कोणतेही धान्य पेरू शकता, हरभरा कोणतेही पेरू शकता ह्याच्यात.
हां, हरभरा असेल. बरं, आणि दुसरं काम काय करतं अजून पेरणीसोबत?
आता तुम्ही आणखीन दुसरी गोष्ट सारा सोडतोय तो फणकुळव करू शकता ह्याचं.
बरं, हां, साईडला दुसरे मोठे दोन कप्पे ते कशा करता असेल?
ते ते तुमचे ते खताच्यासाठी खतही टाकू, वन टाईम टाकू शकता खतमध्ये.
बरं, खत कसं पडतं मग?
खत ऑटोमॅटिकच पडते, त्याला चकते, त्या चकते ऑटोमॅटिक ते फिरलं की ते पडत जातं.
आता ही किती दिवस लागले तुम्हाला तयार करायला?
हे आता एक एक वर्ष गेले बघा ह्याला, एक वर्ष गेलं आहे.
एक वर्ष. हे वेगवेगळ्या प्रकारची यंत्र बघून तुम्ही त्याचं सगळं मॉडिफिकेशन याच्यात केलं.
हां, मॉडिफिकेशन करत गेलेलो आहे ह्याला.
बरं,
एक वर्ष लागले मला हे डेव्हलप व्हायला.
कशी त्याची किंमत साधारण कशी असते?
ह्याची किंमत आहे पंचेचाळीस हजार रुपये.
बरं
हे आपण देतो कश शेतकऱ्याला पंचेचाळीस हजार रुपयामध्ये देतो. आणि ह्याचा कंपनीपेक्षा इतर कंपनीपेक्षा ह्याचा पत्रा आपण हे वापरला, गॅलॉन वापरला, कमीत कमी दहा वर्षे काय होणार नाही, ह्याचीही सुद्धा आपण ह्याच्यात काळजी घेतली.
बरं, गॅरंटी देतात तुम्ही?
हां, म्हणजे गॅलॉन वापरले ना, हाय क्वालिटीज गॅलॉन वापरतोय.
हां, बरं.
हे गॅलॉनमध्ये प्रकार आहे ते बरं, त्याच्यात चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरलं ह्याला.
आता ही पेरणी यंत्र घेतलंय, काय जाणवलं? इतर पेरणी यंत्र पूर्वी होते का तुझ्याकडं?
नाही नाही, आपल्याकडे पेरणी यंत्र होतं, पण अं, पहिले कसं होतं, पेरणी यंत्र हाताने बी सोडायचं पेरणी यंत्र होतं.
बर बर,
मग त्याच्यानंतर आम्ही यांच्याशी चर्चा केल्यानंतर यांच्याकडून पेरणी यंत्र घेतलं आणि जवळपास मी दोन महिन्यामध्ये शंभर एकरापर्यंत पेरणी केलेली आहे.
पेरणी करून दिली दुसऱ्यांची.
हो, हां, दुसऱ्यांची शंभर एकरापर्यंत पेरणी करून दिलेली आहे.
बर,
हा, ज्वारीची, मक्याची, गव्हाची आणि करडई पण टाकलेली आहे. त्यामुळं मला तर पेरणी यंत्र एकदम मस्त वाटलेलं आहे.
काय फरक वाटला पहिले ते दुसऱ्याकडचं यंत्र आणि आताचं हे यंत्र, काय फरक जाणवला?
नाही नाही, हां, फरक असा जाणवला की आम्ही ज्यावेळेस अ, सांगोल्यामध्ये दुसरं पेरणी यंत्र घेण्यासाठी बघायला गेलो, तर कंपनीचं ज्यावेळेस मी बघितलं त्यावेळेस अ, त्या कंपनीचं सिस्टीम असं होतं की अ, बी पाठीमागं आणि खत सिस्टीम पुढं होतं.
हां, बर बर
मग अ, त्यावेळेस अ, मी यांच्याकडं त्यावेळेस मला जरा वेगळं वाटलं.
बर.
मग मी यांच्या फॅक्टरीवरती गेल्यावर अ, बघितलं की यांचं मला यंत्र व्यवस्थित वाटलं. मग अ, बिया ट्रॅक्टर चालवताना दिसत होतं, त्यामुळं व्यवस्थित वाटल्यामुळे मी यंत्र खरेदी केलं त्यांचं.
<coughs> कोणते कोणते बिया पेरले माझा, कोणते कोणते हे कडधान्य पेरले?
आणि मी मका पेरली, ज्वारी, हरभरा आणि अ, एवढीच पेरून टाकले सगळे.
हां, बरं, सगळे पेरताना व्यवस्थित चांगला अनुभव आला.
हो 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 हो, उगवली की उगवले, तुटाळ वगैरे काय नाही झालं.
पेरल्यानंतर उगवलं का व्यवस्थित सगळं, म्हणजे तुटाळ वगैरे असा काही प्रकार? बरं, तुम्ही पण यंत्र ही घेतलंय का?
हां.
हां, मीच घेतलं आहे.
तुम्हाला काय अनुभव आला?
पेर पेरताना एक अनुभव आहे, फक्त कडेला डबरा डुबरा असला एखाद्या वेळेला आपण चढ सुटतो, उमरी सुटली तरी समजा बी ट्रॅक्टर मागं आदळतो, म्हणजे पेरणी आदळते बी पडत नाही, काय होत नाही, अडचण येत नाही.
हां,
आणि गवतात फिवतात चालायला व्यवस्थित माती मागं सरते, व्यवस्थित चालते.
व्यवस्थित चालते.
आणि खात पेरताना पण चांगलं पडते बियावर.
मी खत पण चांगला पडतो, जास्त वगैरे प्रमाण पडत नाही का?
हां, चांगला पडतोय. म्हणजे नाही नाही जास्त नाही. त्याचे कसं आहे, चिपळे आहे त्याला मागं, त्याला दोन प्रकारचे चिपळे आहेत, एक कमी आणि जास्त.
बर बर
जसे एखाद्या शेतकऱ्याला एकरात एकच पोतं पेरायचं असतं, ते समजा एक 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 पोतं म्हणलं तरी एक पोती चिपळी जोडली का ती एकच पोतं बरोबर एकराला पडतंय.
हां म्हणजे व्यवस्थित तुम्हाला चांगला अनुभव आला आहे.
व्यवस्थित पडतंय अनुभव आला. आणि सारा सुटताना एक नंबर सारा सुटतोय, वाडा लागत नाही शेतकऱ्याला, कडाला चढ सुटत नाही.
हां बरं, हां बोला अजून.
आणि आणि बी पडताना व्यवस्थित कसं आहे, कडाला चढ सुटला का शेतकऱ्याला नाही नाही वर पडतो व्यवस्थित.
जास्त खोल पडतो का पीक का नाही? वर पडतो, म्हणजे उगवण पण चांगली होते.
हां, उगवते उगवते चांगलं. आणि बी तुटाळ पिटाळ काय होत नाही.
तुटाळ वगैरे?
आणि कडेला जास्त कसं होतं, काय शेतकऱ्याचा पेरणी माती कडेला गेली की जास्त चढ होतो, चढ झाला ती ओढ ओढून शेतकरी खायला येतो.
हां
आता हे कसं चढ होत नाही.
हां, सारे व्यवस्थित सुटतात का?
हां, सारं व्यवस्थित सुटतं, एक लेवल सुटतं आणि सफाई सारा सुटतोय.
एक लेवलने सुटतात का सारे? बरं,
पाणी काय इकडे तिकडे पळत नाही, काय अडचण येत नाही, सामानसारखं पाणी जाते.
हां बरं. किती बचत झाली मग, किती बचत होती मग या यंत्रामुळं?
आणि ह्या पेरणी यंत्रानं पेरताना कसं आहे, एका ताशी एक एकर होते.
हां बरं
किती पळाला ट्रॅक्टर तरी बी तेवढाच पडणार, डबल बी नाही कुठे दिसणार तुम्हाला.
बरं बरं
हां, कसं बाकी यंत्राला दीड तास लागणार, कुठला यंत्र बाकी मी असलं तरी ते दीड तास लागला तर ह्याला एका तासात होणार.
हां,
टाईम बचत एकरा वेळ बचत होते.
एका वेळ बचत होती, बरोबर.
हां, का तर आपण चालवलं आता, चालूच आहे आता चालवला.
बरं, तुम्ही मका पेरली होती का?
हां, मका, हां मका गहू, हां चा पेरताना एका ताशी एक एकर.
बरं, कसं तुम्हाला मक्याचा रिझल्ट कसा मिळाला? चांगले उगवले का सगळे?
चांगली चांगली उगू दे मका.
सगळे बी समान उगवले, तुटाळ वगैरे काय नाही?
हां, सगळे सगळी सामान सारखी, तोटाळ काय नाही.
हां
का तर याचा बी बंद पडलेला दिसतच नाही ना.
हां
का तर बंद पडला तर लगेच नळा कळतोय पुढल्या साईडला असला ज्या शे शेतकऱ्याचा नळा महाग आहे म्हणजे काय पेरणी यंत्राचा, त्याचा नळा बंद पडलेला कळत नाही.
हां
ज्या टायमाला बी थांबल्यावर उगवलंच कळते आपल्याला बंद आहे.
हां,
पुढं असल्यावर कसं असं शेतकऱ्याला दिसतंय ना, पुन्हा नळा भरा लागला बाबा दिसतंय बाबा त्याला.
याचा फायदा असा आहे की पुढं सगळं.
पुढे बी पाहिजे शेतकऱ्याला.
सगळं बी पडायची सिस्टीम पुढं असल्यामुळं आपल्याला कळतंय की बाबा आपण वापरतोय, बाबा ट्रॅक्टर चालू आहे, बी पडतंय का नाही कळतंय आपल्याला.
हां हां
हां, पुढं पाहिजे शेतकऱ्याने कुठले बी पुढे असलं की
त्यामुळं यंत्र एक नंबर आहे, म्हणजे व्यवस्थित आहे.
आता तुम्ही मॅन्युफॅक्चर करतात, मग याच्याकरता कुठली कंपनी तयार केली तुम्ही?
हां, हर्ष ॲग्रो म्हणून आपण नाव देतोय त्याला, सांगू.
बरं, हर्ष ॲग्रो.
हां,
पहिला शासनाचं अनुदान वगैरे काय याचं प्रक्रिया सुरू झाली का?
आता दे हां ना, प्रक्रिया दिली आपण, होईल ते एक सहा महिने जातील त्याच्यात.
बरं बरं. आता ही पेरणी यंत्र सगळ्या जमिनी, सगळ्या प्रकारच्या जमिनीमध्ये चालतं का कसं आहे?
सगळ्या सर्व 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 प्रकारच्या ह्याच्यावर चालतं जमिनीवर.
बरं. आणि मग इतर पेरणी यंत्राच्या मानाने हे कसं आहे, कम्फर्टेबल वाटतं का शेतकऱ्याला?
हा, एक नंबर चालतं ह्याच्या.
बरं. तुम्ही आता इथं मगाशी शेतकऱ्यांकडनं माहिती घेत होता, काय कमी जास्त वगैरे, मग त्याप्रमाणे पुढं बदल करता का?
हां हां, पुढे बस चेंजेस करतो आम्ही, चेंजेस करतो.
बरं बरं.
म्हणजे शेतकऱ्याने सांगितले, कमेंट केले की असं चेंजेस पाहिजे आपल्याला, मग त्याच्यावर विचार करून ते खरंच चेंजेस करावं लागतंय का नाही, मग त्याच्यावर आपण विचार करतो आणि चेंजेस करतो.
आता तुमच्या दोघांकडे यंत्र आहे, तुम्हाला तर काय बदल करू वाटतं म्हणजे याच्यात अजून काय सुधारणा करू वाटते?
हो, नाही नाही, सुधारण्याविषयी जी आम्हाला सुधारणा करायची वाटत होती ती आम्ही त्यांना सांगितलीच आहे.
हां हां
अरे कुठं लहान नटं असतील, कुठं लहान आहे ती जरा लुचं असं वाटतं होते असं वाटतं, त्या ठिकाणी मोठं वापरा असं आम्ही त्यांना सांगितलेलंच आहे.
त्यामुळे त्यांनी सांगितलं आता पुढच्या वेळेस तुमचा काय प्रॉब्लेम जर झाला तर तुम्ही आमच्याकडे घेऊन या, आम्ही तुम्हाला ते चेंजेस करून देऊ, असं त्यांनी सांगितलं.
हं. तुम्ही आता ही यंत्र मॅन्युफॅक्चर करतात, मग स तरुण मुलं शेतीमध्ये भरपूर यायला लागले.
हं. हो,
यंत्र घेणारा ग्राहक कोणत्या वयातला आहे?
एक ग्राहक आहे ना तीसपासून पुढे येतो, पंचवीस तरुणच येतो.
हं. बर, म्हणजे तरुण तरुणपणात.
आणि त्याची अपेक्षा हेच की मला घेऊन गेलं का माझं प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, गेलं का आपलं चाललं पाहिजे, मी कोणाला विचारलं नाही पाहिजे की मी कसं पेरू.
बर बर. हं. हां. हं. हं.
आणि ते त्याच्यासाठीच आपण हे बॅचे हे बाजू पुढे घेतलेले आहे.
हं. याचा खर्च, मेंटेनन्स वगैरे कसं असतं परत ते?
हे आता ह्याचा खर्च आहे ना, ह्याचा तुम्हाला जे चकते येते त्या, जर चकते खराब झाले तरच ते हे खर्च, नाही तर बाकीचा खर्चच नाही.
हं. हं. बर बर. ऑइल पाणी वगैरे तसलं काय नसतं का?
हे ऑइल करावंच लागणार आहे ना, ऑइल पाणी ग्रीस हे करावंच लागणार, ह्याला काय लई खर्च येत नाही.
बर बर. खर्च फार नाही येत.
नाही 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 खर्च नाही येत, झिरो बजेटमध्ये.
झिरो बजेटमध्ये तयार केलं आहे.
हां,
अजून काय वेगळं वैशिष्ट्य याचं?
ह्याचं काय ते बेरिंग वापरले आपण, ह्या साईडला पुढे बेरिंग वापरले, बुश वापरले, त्या शेतकऱ्याला खर्च येतोय.
बर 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 बर
म्हणजे खर्च ह्याच्यात खा म्हणजे दो एक वर्ष दोन वर्षानंतर खराब होते ते बुश.
बर बर बर
आता हे बे बेरिंग वापरल्यामुळे ह्याला कमीत कमी दहा वर्ष काय होत नाही. पेडिसिल बेरिंग आहे आणि चांगल्या कंपनी टाकतोय आपण.
बर. माझं कप्पे किती दिले तुम्ही एकूण त्याला?
आता हे पाच फणी पेरणी यंत्र आहे आपण, पुढं बियाची बाजू आहे, पाठीमागं खताची बाजू आहे, असे सिस्टम.
पाच फणी. बर. अजून किती म्हणजे वेगळे प्रकार असतात त्याच्यामध्ये?
आता ह्याच्यात सात फणी येते, सहा फणी येते, चार फणी येते.
बर. मग
जे रिक्वेस्ट असेल त्याच्याप्रमाणे आपण बनवून देतो.
हं. जास्त मागणी कोणत्या यंत्राला आहे?
पाच फणाची चालते आपल्या भागात.
पाच फणाची.
हो
लहान ट्रॅक्टरला म्हणजे?
हां, चोवीस एच पीपासून ते पुढं पाच फणाचंच लागतं, जे पंचेचाळीस एच पीपासून सहा फणाचं चालतं.
बर. तुम्ही सुरुवातीला काय करत होते म्हटलं तुम्ही?
मी ट्रॅक्टर मेकॅनिक करत होतो आधी.
मेकॅनिक होते, दुसरीकडं कामाला होते.
हां, काम करत होते, स्वतःचा मालक झाला, उद्योजक झाला.
आता स्वतः तुम्ही मालक झाला, उद्योजक झाला. अनेक तरुण मुलं तुम्ही आता त्यांना यंत्र साहित्य देऊन तुम्ही शेती आधुनिक करताय, काय वाटतं तुम्हाला म्हणजे?
हो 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 म्हणजे एक असं वाट आपण दुसऱ्याच्यात कामाला होतो, आता स्वतःच एक प्रॉडक्ट तयार झाला.
हां हां.
माझ्याकडे पाच सात कामगार आहे, ते हे कंट कंटिन्युटी काम देतोय आपण, हे एक आनंद वाटतोय.
बरं बरं. त्यांना तुम्ही काम देताय. बरं. ही कुठल्या सीझनमध्ये जास्त मागणी असते हो?
हे आता सीझन चालू झाला, मे पासून आमचा सीझन चालू होतो, मेला चालू झालं ते ऑगस्टपर्यंत चालू राहतो सीझन हे.
बरं. हं. ऑगस्टपर्यंत चालतो.
हां,
हं. मग सगळं मटेरियल वगैरे इथलं लोकलचं वापरतात का?
नाही नाही लोकलचं नाही आहे ह्याला.
बरं. हां.
हे म्हणजे आता आमचं मटेरियल आता येतं जानेवारीपासून आपण मटेरियलच्या परचेस करतो आपण.
बरं बरं.
हे पुण्याहून येते, काय राजकोटहून येते, काय म्हणजे प्रत्येक हे बाहेरून घ्यायला लागतं ह्याला जे रॉ मटेरियल.
हं. कृषी प्रदर्शना वगैरे मध्ये मांडले का तुम्ही यंत्र?
नाही आता हे पुढच्या वर्षी हे चालू होईल, ते कृषी प्रदर्शनमध्ये जाईल.
बरं बरं. म्हणजे यंत्र तुमच्या यंत्राला रिस्पॉन्स का मिळतो की पुढच्या बाजूला तुम्ही बियाणं टाकण्याचं सगळं सिस्टीम ठेवली, त्यामुळे शेतकऱ्याला परवडते, सुटेबल होते.
हां हा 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 हो हो, त्याच्यामुळे त्याच्यामुळेच होते. हो, सुटेबल होते.
दोघं अनुभवी तरुण शेतकरी आहात, यंत्रासहाय्याने शेती करता, मग हे कसं चालवायचं, कसं टेक्निक असतं याचं?
हो हो हो.
नाही नाही हो हो हो
ट्रॅक्टरला जोडलं यंत्र, मग कसं स्पीड कसा असतो, किती बी पडायला पाहिजे, कसं असतं त्याचं?
नाही नाही तुम्ही ट्रॅक्टरचं स्पीड किती जरी लावलं तरी त्याचं सिस्टीम काय आहे, जेवढं तुम्ही चकती टाकचाल त्या पटीतच त्याचं बी पाडणार.
बर हां बर
तुम्ही ट्रॅक्टर दहाच्या स्पीडनं जरी लावला तरी तेवढंच बी पाडणार.
हं.
तुम्ही पन्नासपर्यंत, चाळीसपर्यंत, वीसपर्यंत कसा जरी पळवला तरी पण त्याचं बीची सिस्टीम ही तेवढीच पडणार.
हां मग चांगलं बी पडण्यासाठी कसा स्पीड मग असतो?
नाही नाही त्याचं सिस्टीम काय, मशीन कसं आहे की तुम्ही ट्रॅक्टर कसं चालवता, तुमचं रान कसं आहे त्याच्यावर अवलंबून राहतं.
हां बर बर बर
तुमचं रान चांगलं असेल तर तुम्ही ट्रॅक्टरचं स्पीड वाढवू शकता आणि रान खराब असेल तर ट्रॅक्टरचं स्पीड पण कमी करू शकता.
बर हां रानावर बर बर <coughs> बी किती इंचावर पडायला, म्हणजे किती इंचावर पडतं याचं सगळं?
रानावर अवलंबून राहतं, ब्याचा काही विषय येत नाही त्याच्यात. हो, असं सिस्टम आहे. नाही नाही आपण शेतकऱ्याला विचारायचं तुम्हाला बाबा किती बी किती इंचावर बी पडायला पाहिजे.
बर बर बर
मग त्याच्यानंतर शेतकरी केवढं सांगतंय, बाबा माझं जरा वैरणीसाठी करायचे, जरा थोडं जास्त बी टाका.
हां बर
मग त्यावेळेस आपण पाच खाच्याऐवजी सहा खाची चकती वापरायची.
बर बर बर
मग त्याच्यानंतर काय होतंय की सहा खाचीनं बी जास्त जातो, मग शेतकऱ्यांना वैरणीसाठी पुरवठा जास्त होतो, त्यामुळे बी जास्त टाकावं लागतं.
हं. बर
एखादा शेतकरी म्हणला आम्हाला पिकासाठी मका करायची, तर त्याच्यासाठी आपण सहा खाच्याऐवजी पाच खाची चकती वापरू शकतो.
बर हां बर
त्याच्यानंतर त्याचं बरोबर मग ते व्यवस्थित मार्गाला लागतं.
म्हणजे सगळी सिस्टीम आता ही या यंत्रामध्ये.
सगळी सिस्टीम यंत्रामध्ये सगळी सिस्टीम आहे. वेगवेगळ्या कंपनीचे जे बिया असतात त्याच्यानंतर हा हा लहान मोठ्या बिया असतात, त्याच्यासाठी ह्या मशीनचे चकतीच कसं आहे, लहान बिया असला तर पाच खाचीमध्ये लहान चकती येते आणि मोठ्या बिया जर असतील तर त्याच्यासाठी पाच खाचीची वेगळी मोठी चकती येते.
हां बिया लहान मोठे बी असतात ना? हां बर बर हं. बर
हे पण याची खासियत आहे.
म्हणजे ज्वारीलाही चालतं, हरभऱ्यालाही चालतं आणि मका लहान मोठी बी असेल त्यालाही चालतं, सगळ्यालाही चालतं.
हरभऱ्यालाही चालतं, मकाला त्यालाही चालतं, सगळ्यालाही चालतं.
आता तुझ्याकडे पूर्व वेगळं यंत्र होतं, आता ही यंत्र आलं, मग वेळेची बचत झाली आणि प्लस पैसाही त्या ठिकाणी वाचला.
हो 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 बचत झाला, वाटलं असं.
मेंटेनन्स काय?
त्यावेळेस कसं होतं, ज्यावेळेस वेगळं यंत्र होतं त्यावेळेस पाठीमागं पेराला माणूस लागायचा.
बरं हां ते बी पडतं नाही बघायला.
हो, बी पडते का नाही म्हणजे माणूसच बी सोडायचा पहिला.
बर बर बर
यंत्रावरती जुन्या यंत्र जे होतं कसं त्याच्यावरती माणसानं बसून बी सोडायला लागायचे.
हां हां बर
मग त्याच्यामध्ये कसं व्हायचं, शेतकऱ्याचं दोन पिशवी आणली तर माणसाच्या हाताप्रमाणे एखाद्या वेळेस निम्म्यापर्यंत जास्त बी जायचं, त्याच्यानंतर थोडं माणसाच्या हाताप्रमाणे बी कमी राहिला आहे म्हणून माणूस बी कमी सोडायचा, कधी निम्म्यापर्यंत जास्त जायचे, निम्म्यापासून कमी जायचे.
कधी कधी जास्त जायचं. हां हां
आता तसं काय हे यंत्र आल्यापासून तसं काय शेतीमध्ये म्हणजे सगळीकडे समसमान बी पडते, टॅक सगळं व्यवस्थित बी पडते, हे पण हे पण कळते.
म्हणजे ट्रॅक्टर चालवता चालवता मागं वळून बघितलं तर सगळं बी पडतंय का नाही सगळं कळतंय. तर मंडळी आपण पाहिलं असेल तुकाराम खंडागळे ह्या पेरणी यंत्राचे निर्माते यांनी या ठिकाणी पेरणी यंत्र तयार केलं. मेकॅनिकल होते, दुसरीकडे कामाला जायचे, पण शेती करता करता उद्योजक झाले आणि अनेक नवतरुणांना, जे तरुण ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेती करताय, आधुनिक साहित्याच्या साहाय्याने, यंत्रसामुग्रीच्या साहाय्याने शेती करताय, त्या तरुणांना हे पेरणी यंत्र उपलब्ध करून देत आहे. यांच्या पेरणी यंत्राचं वैशिष्ट्य वेगळं आहे की पुढच्या बाजूला सर्व सिस्टीम त्यांनी बिया टाकण्याची आणि बिया पडण्याची सिस्टीम पुढच्या बाजूला केली. त्यामुळे जो ट्रॅक्टर चालक असतो, जो शेतकरी त्या ठिकाणी ट्रॅक्टर चालवत पेरणी करतो, त्या शेतकऱ्याला बी पडतंय का नाही ही माहिती त्या यंत्राकडे बघून, त्या काचेमध्ये बघून त्या ठिकाणी संपूर्ण माहिती या ठिकाणी मिळते.
मंडळी, शेतकरी आधुनिक व्हायला लागलाय, पण शेतकरी आधुनिक होता होता त्या शेतकऱ्याला आधुनिक करण्याचं काम खंडाळे साहेबांसारखे काही उद्योजक या ठिकाणी करताय. त्यामुळेच शेतकऱ्याला शेती परवडते. फक्त त्याने आधुनिक यंत्रसामुग्रीचा, साहित्याचा फायदा घेऊन शेती केली तर शेती ही शंभर टक्के नव्हे तर एक लाख एक टक्के शेती परवडते. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.